नमस्कार, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री उपवासासाठी स्पेशल भगरीचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही. तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीमध्ये मी याला बारीक करून घेतलेला आहे. इथं मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आपण जे साबुदाण्याचं वाटण करून घेतलेलं होतं ते आणि भगर आपण आणखीन एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता, मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही याचं बारीक वाटण करून घ्यायचं. आता आपण यामध्ये अर्धा वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकल्यामुळे आपल्याला हे बॅटर जास्त वेळ भिजवत ठेवण्याची गरज पडत नाही. आपण अगदी झटपटही डोसे केले तरी सुद्धा ते एकदम कुरकुरीत बनतात. दही टाकल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि याला आणखीन एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता याला आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून डोसा बनवण्यासाठी ज्या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हवं असतं तसं तयार करून घ्यायचं. या कन्सिस्टन्सीमध्ये आपण बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पातळही ठेवायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. आता आपण डोशासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी देखील बनवून घेणार आहोत. आपण यावरती एक झाकण ठेवून घेऊ आणि आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊ. यासाठी इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून याचं वाटण करून घेऊ. तुम्ही इथं बघू शकता, मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथं मी उकडलेले बटाटे देखील घेतलेले आहेत. आता याचा आपण साल काढून घेऊ. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथं बघू शकता, मी तिन्ही बटाट्यांचे साल काढून घेतलेला आहे. आता तुम्ही याला मॅश करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने फोडी देखील करून घेऊ शकता. आता आपण एका कढईमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये 1 ते 2 पळी तेल ओतून घ्यायचं.
तेल गरम झालं की आपण यामध्ये जिरे टाकायचं. जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किप केलं तरीही चालेल. आता आपण जे हिरव्या मिरच्याचं वाटण करून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घ्यायचं. तसेच थोडीशी हळद, हळद देखील ऑप्शनल आहे. आणि याला 2 ते 3 मिनिट आपण चांगलं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिट आपण याला परतून घेतलं की आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आणखीन 1 ते 2 मिनिट आपण याला परतून घेऊ. हे वाटण परतून घेत असताना आपण गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे. जर आपण हाय फ्लेमवरती याला परतून घेतलं तर बटाट्याला करपट वास लागतो. आता आपण यामध्ये बटाटा टाकून घेऊया. बटाटे ही आपण अगोदरच उकडून घेतलेले आहेत, यामुळे याला आपण जास्त वेळ शिजवून घ्यायचं नाही. याला आपण फक्त 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं. सहसा सुक्या बटाट्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकत नाहीत, पण जर तुम्ही यामध्ये जिरे आणि हळद स्किप केलं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. तुम्ही इथं बघू शकता अशा मोठ्या आकारामध्ये मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आणि याला आपण आणखीन 1 ते 2 मिनिट परतून घेऊ. नवरात्र म्हटलं की आपल्यापैकी बरेच जण 9 दिवसाचा उपवास करतात, पण सलग 9 दिवस उपवास करायचा म्हटलं की उपवासाचे तेच ठरलेले पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो किंवा नकोसं वाटतं. अशा वेळी या 9 दिवसात काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बटाटा आणि डोसे करून खाऊ शकता. एकदम झटपट बनवून तयार होतं आणि एकदम टेस्टी लागतं. तुम्ही इथं बघू शकता आपलं सुकं बटाटं तयार आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊया. आपण जे बॅटर भिजवण्यासाठी ठेवलेलं होतं ते तुम्ही इथं बघू शकता चांगलं भिजलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मीठ या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर मी अर्ध्या तासासाठी भिजवत ठेवलेलं होतं, यामुळे मी यामध्ये सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही. जर तुम्ही एकदम झटपट डोसे बनवत असाल तर तुम्ही यामध्ये अगदी थोडासा सोडा टाकून घेऊ शकता. आता आपण डोसे बनवायला घेऊया. यासाठी इथं मी डोशाचा तवा गरम करून घेतलेला होता. तवा गरम झाला की आपण यावरतून तेल ओतून घ्यायचं, ते सगळीकडून पसरून घ्यायचं जेणेकरून डोसा या तव्यावरती चिकटत नाही.
तेल पसरवून झालं की आपण यावरतून बॅटर सोडून घ्यायचं. डोसा हा एक असा पदार्थ आहे की जो आपण कधीही खाऊ शकतो. डोसा आपण नाश्त्याला किंवा जेवणाच्या वेळेस अशा दोन्ही वेळेसही खाऊ शकतो. यासोबतच उपवासाला आपण साबुदाणा खिचडी किंवा वडा असेच रोजचे पदार्थ खातो, परंतु आपल्याला या 9 दिवसात काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. डोसा हा आपण एरवी नाश्त्याला तर खातोच, पण उपवासाच्या वेळी डोसा खायची इच्छा झाली तर आपण अशा पद्धतीने एकदम चटकन असं साबुदाणा व भगरीच्या पिठाचा डोसा बनवून खाऊ शकता. डोशाची एक बाजू जोपर्यंत तांबूस रंग होईपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपण त्याला पलटून घ्यायचं नाही. ज्यावेळेस डोसा तांबूस रंगावरती भाजेल त्यावेळेसच आपण त्याला पलटून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता डोशाला मस्त अशी जाळी पडलेली आहे. इथं मी तुम्हाला दोन पद्धतीमध्ये डोसा तयार करून दाखवणार आहे. एक म्हणजे सिंगल डोसा आणि दुसरा म्हणजे बटाटा घालून केला जाणारा डोसा. तांदळाचा डोसा हा आपण प्रत्येक वेळेस फक्त एका बाजूने भाजून घेतो, पण आपण हा भगरीचा डोसा दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. जर आपण याला फक्त एका बाजूने भाजून घेतलं तर तो नीट भाजला जाणार नाही आणि ज्यावेळेस आपण हा डोसा खाऊ त्यावेळेस तो कसकस लागेल. तुम्ही इथं बघू शकता डोसा दोन्ही बाजूने भाजलेला आहे. आता याला आपण काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आणखीन एक डोसा आपण तयार करून घेऊ. डाळ आणि तांदळाचा डोसा करायचा म्हटलं की आपल्याला ते रात्रभर भिजवत ठेवावं लागतं, पण जर तुम्ही अशा पद्धतीने भगरीचा डोसा केला तर यासाठी आपल्याला काही भिजवण्याची वगैरे गरज पडत नाही. एकदम झटपट डोसा बनवून तयार होतो, तसेच खायला देखील एकदम कुरकुरीत लागतो. फक्त उपवासासाठी नाही तर तुम्ही एरवी देखील हा डोसा बनवून खाऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता दोन्ही बाजूने डोसा हा चांगला भाजलेला आहे. आता आपण यावरती सुकं बटाटा ठेवून घेऊ आणि हे बटाटा आपण फक्त मध्यभागी पसरवून घ्यायचा आहे. बटाटा पसरवून घेतलं की याच्या दोन्ही बाजू अशा आपण फोल्ड करून घ्यायच्या आणि इथं आपला बटाटा डोसा तयार आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घ्यायचे. तुम्ही इथं बघू शकता मी इतरही डोसे तयार करून घेतलेले आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि कोणीही म्हणणार नाही की हे उपवासाचे डोसे आहेत म्हणून. अगदी तांदळाच्या डोसेसारखे बनतात, दिसायला देखील आणि खायला देखील. जर तुम्हीही नवरात्रामध्ये 9 दिवसाचा उपवास पकडला असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने डोसे नक्की करून बघा, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागतात. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.